तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विमा योजनेचा खेळखंडोबा कुणी केला? 1 रुपयात पीक विमा योजनेचा ज्यांनी गैरफायदा घेतला त्यांच्यावर कारवाई करणे गरजेचे होते, परंतु केवळ गैरव्यवहार झाल्यामुळे योजनेतील महत्त्वाची तरतूद बंद करणे योग्य नाही. पाकिस्तानची आर्थिक कोंडी, आयात निर्यातीवर बंदी, पाकच्या जहाजांना मनाई, टपालासह पार्सल सेवा स्थगित. राष्ट्रीय सुरक्षेसाठी केंद्राने घेतले 3 निर्णय. पुण्यात मंगळवारपासून मेघगर्जनेसह पाऊस, हवामान खात्याचा अंदाज, कमाल तापमानात घट. उत्तर महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपदाची संधी नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महोत्सवात उपमुख्यमंत्री अजित पवारांची खंत. आता पीक नुकसानीच्या पंचनाम्यासाठीही शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक, पंचनाम्यात एक रकाना हा क्रमांक नोंदवण्यासाठी राखीव ठेवला जाणार. धनंजय मुंडे यांची आमदारकी धोक्यात, करुणा मुंडे यांची पुन्हा न्यायालयात धाव. मंत्रिपदाचा राजीनामा दिलेल्या धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द होण्यासाठी करुणा मुंडे पुन्हा मैदानात उतरले आहेत. त्यांनी धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द करण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. पीक विमा योजनेसाठी राज्यात स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमधून भरपाई मिळावी आणि पीक विमा योजनेचे खरे लाभ मिळावेत यासाठी महाराष्ट्रात आयुर्विमा महामंडळसारखे राज्य कृषी पीक विमा महामंडळ स्थापन करावे अशी जोरदार मागणी तज्ज्ञ आणि अभ्यासकांमधून होत आहे. हिंगोलीमध्ये सोयाबीन आणि हळदीच्या दरात नरमाई. सोयाबीन 4290 तर हळदीला 13,000 रुपये क्विंटलचा दर. आवक वाढल्याने हळद दरात नरमाई. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, कर्जमाफीची प्रतीक्षा लवकरच संपणार, भाजप आमदाराचे मोठे विधान. भाजप आमदार परिणय फुकेंनी महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीची खात्री दिलेली आहे, परंतु आर्थिक स्थिरतेनंतरच. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना त्यांनी राज्यातील विकास कामांची माहिती दिली. आपले सेवा केंद्राच्या शुल्कात दुप्पट वाढ, विद्यार्थी, शेतकरी आणि सामान्य नागरिकांवर ताण, नागरिकांचा निर्णयाला विरोध, दरवाढ मागे घेण्याची मागणी. कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट पाहताय का, सतेज पाटलांची सरकारवर टीका. सतेज पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनाची आठवणही करून दिली. ते म्हणाले, जो शब्द निवडणुकीच्या आधी मत घेण्यासाठी दिला होता तो पूर्ण करावा. कदाचित अजितदादा बोलले नसतील, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळी कर्जमाफीची भूमिका घेतली होती, त्यामुळे आता तुम्ही ती पूर्ण करा.
घरकुल बांधकामासाठी 600 रुपयांमध्ये वाळू, लाभार्थ्यांमधून दिलासा. रखडलेले घरकुलांचे काम होणार फास्ट, शासन निर्णयाचा मिळाला आधार. महिन्याच्या आत वाळू उचलणे बंधनकारक. पाकिस्तानला भरली धडकी, तातडीने बोलावली नॅशनल असेंब्लीची बैठक, राष्ट्रपतींनी जारी नोटीस केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कठोर भूमिका घेत पाकिस्तानशी सर्व राजनैतिक संबंध तोडले आहेत. आयात निर्यात बंद केली असून सिंधू पाणी करार संपुष्टात आणणे हा सर्वात मोठा निर्णय मानला जात आहे. सोलापूर जिल्ह्यात खरीपाचे 279 कोटी खात्यात जमा, 2,39,000 शेतकऱ्यांना लाभ. बार्शी तालुक्यात सर्वाधिक लाभार्थी, खरीप हंगामात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा परिणाम. कर्जमुक्तीसाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चाची धडक, हजारो शेतकऱ्यांचा सहभाग, शिवसेनेच्या मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नागपूर जिल्ह्यात अवकाळीच्या गारा, वादळाचा तडाखा आणि पाराही वाढला. दुपारपासून ढगांची सावली, पूर्व नागपुरातील वस्त्यांना फटका. विमानतळाच्या ड्रोन सर्वेला शेतकऱ्यांचा कडाडून विरोध, पोलिसांकडून लाठीचार्ज, रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण. पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी सुरू असलेल्या ड्रोन सर्वेला सातही गावातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. यावेळी विरोध दर्शवताना पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला. हमीचं आश्वासन हवेत विरलं, शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळेनात. फुलंब्री तालुक्यात नव्या कामांनाही ब्रेक, मगरा रोहयोच्या थकीत 21 कोटी रुपयांची प्रतीक्षा कायम. धान्य खरेदी योजना कागदावर अन शेतकऱ्यांची ज्वारी उघड्यावर. बडगावात 1058 शेतकऱ्यांची झाली ऑनलाईन नोंदणी, आता मुदतही संपली. स्वतःच्या पक्षाच्या जाहीरनाम्याचा अजित पवार यांना विसर. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्या महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मी आश्वासन दिलं होतं का असा सवाल करत कर्जमाफीला बगल दिली. मात्र त्यांच्या पक्षाने 2024च्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचे ठळक आश्वासन दिले होते, हे शेतकऱ्यांच्या लक्षात आहे. क्षेत्र घटले, हेक्टरहून एकरमध्ये आला शेतकरी. अल्प अत्यल्प शेतकऱ्यांचा वाढला टक्का, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर परिणाम करणारे वास्तव, जमीन मालक वळाले शहराकडे. अमरावती नागपूर बाजारात आले दर दबावात, उत्पादन खर्चाच्या भरपाईचा प्रश्न निर्माण. आले दर दबावात आल्याने उत्पादकांची चिंता वाढली आहे. यातील बहुतांश शेतकऱ्यांनी तर 10,000 रुपये क्विंटल दराने आले बियाणे खरेदी केले होते. मात्र आता 3,000 ते 3,500 रुपये क्विंटलवर दर आल्याने उत्पादन खर्चाच्या भरपाईचा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे.
पूर्व विदर्भाला पुन्हा अवकाळी पावसानं झोडपलं. आंब्याच्या बागांसह धान पिकाला मोठा फटका, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला. पूर्व विदर्भाला गारपीट, वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पुन्हा एकदा अक्षरशः झोडपून काढला आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीनं भात पीक जमीनदोस्त झाल्याने बळीराजा पुन्हा हवालदिल झाला आहे. मका, ज्वारी, बाजरी आणि भुईमुगाच्या क्षेत्रात वाढ. राज्यात यंदा 4.5 लाख हेक्टरवर उन्हाळी पिके. राज्यात यंदा सरासरीपेक्षा 29% उन्हाळी पेरणी अधिक झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचे थैमान, अनेक झाडे उन्मळून पडली. कापणीला आलेल्या धानाचे मोठे नुकसान. उन्हाळी सहलीसाठी एसटीचा फ्रीडम ट्रॅव्हल पाससह करा प्रवास कुठेही आणि कितीही. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण. केस गळती आणि नख गळतीच्या रुग्णांमध्ये थकवा आणि चिडखोरपणा वाढला. नागरिकांची चिंता वाढली. नक्की आजार कुठला, नागरिकांमध्ये संभ्रम. नागभीड तालुक्यात गारपिटीने 10 गावातील उन्हाळी धानाला जोरदार तडाखा, चिखलात मिसळले लोंब. अस्मानी संकटाने शेतकरी हवालदिल, उत्पादन घटण्याची धास्ती. अनेकांनी कर्ज काढून शेती केली. सोलापूर जिल्ह्यात 62,950 घरकुले मंजूर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घर हे स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याला 20 लाख घरकुलाचे उद्दिष्ट प्राप्त करून दिले आहे. बीटी बियाणे विक्रीवर 15 मे पर्यंत निर्बंध, विक्रेत्यांना कृषी विभागाचा इशारा. 1 जून नंतरच पेरणी करण्याचे आवाहन. साखर उत्पादनात ठरणार उत्तर प्रदेशच अव्वल. उत्तर प्रदेशात 11, महाराष्ट्रात 1 तर तामिळनाडूमध्ये 7 कारखाने सुरू. एकनाथ शिंदे असे मित्र ज्यांच्यावर एकही ठपका नाही, नाना पाटेकरांकडून शिंदेंवर कौतुकांचा वर्षाव. राज्याच्या राजकारणात खूप कमी मंडळी अशा आहेत ज्यांच्यावर कोणताही ठपका नाही, त्यापैकी एक म्हणजे एकनाथ शिंदे. अशा शब्दात अभिनेते नाना पाटेकर यांनी शिंदेंवर कौतुकांचा वर्षाव केला. आदिवासींचा पैसा लाडकीनं पळवला, लाडकीमुळे महायुतीत खदखद, लाडकीचे लाड इतरांना फटका. आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याच्या निधीला हात लावला आहे. राज्यात वादळी पावसाचा इशारा. विदर्भ, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज. राज्यात वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.